सनीला सोडवण्यासाठी वाल्मिक कराडने पोलिसांना फोन केलाय. सनी आठवले हा बोगस नोटा प्रकरणातील आरोपी आहे. वाल्मिक कराडने त्याला सोडवण्यासाठी जो काही फोन केला होता ती कॉल रेकॉर्डिंग आपल्यापर्यंत आलेली आहे. तर वाल्मिक कराड कॉल रेकॉर्डिंगमध्ये काय बोलला होता ते पाहूया.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, त्या सनीला नका गुंतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा, तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला होता.
नाही, पण त्याला सतत बघ, तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे एस पी साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
आता
एस पी साहेबांना फोन करा तुम्ही.
मी एस पी साहेबाला बोलतो, एस पी साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोललो नाही.
एस पी साहेब
त्या आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे बंधू, आमदारकडे गेलेला आहे तो. आमदाराची दोन.
दादा, त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला मदत करा.
बरं बरं ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके.
ओके. जय.
तर आता बातमी आहे कृष्णा अंधारेबद्दल. सध्या राज्यभर गाजत असलेला संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि मुख्य आरोपी कृष्णा अंधारे. कृष्णा अंधारेचा शोध लागलेला नाही. चौवेचाळीस दिवस उलटले असले तरी तो अद्याप पोलिसांच्या हाती सापडलेला नाही. तो कशा प्रकारे पोलिसांना चकवा देत आहे याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. नऊ डिसेंबरला बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. सुरुवातीला तपासात जयराम साठे, महेश केदार, विष्णू साठे आणि वाल्मिक कराड यांना अटक झाली. मात्र प्रकरणातील मुख्य आरोपी कृष्णा अंधारे अजूनही फरार आहे. कृष्णा अंधारे हा बीड जिल्ह्यातील महिंदवाडी गावाचा रहिवासी आहे. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या काळात त्यांच्यावर मारामारी, खंडणी, हत्येचा प्रयत्न आणि हाणामारीचे सहा गुन्हे दाखल आहेत. त्याने मंदिर, आश्रम यासारख्या ठिकाणी आश्रय घेतल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पोलिसांनी त्याच्यावरील माहिती देणाऱ्याला बक्षीस जाहीर केले आहे. राज्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस दल असूनही कृष्णा अंधारे अजूनही सापडलेला नाही. सीआयडी आणि पोलिसांची तपास पथके त्यांचा शोध घेत आहेत. त्याला ट्रेस करण्यात अडचणी का येत आहेत असा सवालही आता उपस्थित होत आहे. कृष्णा आंधळे हा चहा आणि बिस्किटावर दिवस काढू शकतो अशी माहिती आहे. तो मोबाईल वापरत नाही, त्यामुळे लोकेशन ट्रॅक करणे कठीण झाले आहे. कृष्णा आंधळेचा शोध न लागण्यामुळे बीड जिल्ह्यातील जनतेकडून पोलिसांवर टीका केली जात आहे. सैफ अली खानच्या आरोपीला तासाभरात पकडले जाते तर आंधळेला का नाही असा सवालही आता तिथे उपस्थित झाला आहे. तर दुसरीकडे सोशल मीडियावर नाशिक किंवा कुंभमेळ्यात लपल्याची चर्चा सुरू आहे. संतोष देशमुखांना न्याय मिळेल का? कृष्णा आंधळेला पकडण्यासाठी पोलीस दल सीआयडी यशस्वी होईल का? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.